नमस्कार मंडळी, आज तुळशी विवाह, आज तुळशींची लग्न आहेत. तर आपण आता तुळशीसाठी ऊस न्यायला आलो. तर चला आपण ऊस काढूया आणि पुढची प्रोसेस ही कंटिन्यू चालू असणार आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. Arvind Karnale या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पुढच्या प्रोसेसला आपण लागूया. आता ऊस काढले ते, आता त्याची सुकलेली पानं काढून घेऊया आपण साईडला, एकदम स्वच्छ करूया, म्हणजे घरी न्यायला बरं पडेल. आणि हा ऊस आणलाय तो खाण्यासाठी आणलाय सेपरेट. तुळशीच्या लग्नाच्या अगोदर आमच्याकडे ऊस खायत नाही. सेपरेट आणलाय, सेपरेट. कसा आहे ऊस बघा, एकदम झणझणीत ऊस आहे.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं केयूरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. कन्यादान करावरास पहिले सत्पात्र पाहून दे पक्वाने बहुदान देत असणे संतुष्ट होण्यास ते ठेवावा शिवभक्ती भाव सुमनी सौख्यार्थ माझ्या मते होऊ दे शुभलग्न ते वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. मच्चापासुनी चार ते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेता वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाची बोध नववा कलंकी पुढे दावा शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा, अंतर पटाते धरा, दृष्टान दृष्ट वधूवरान करणे, दोघे करावी उभी वाजंत्री, बहुगलबलान करणे.